Marathi Express.
अ, नमस्कार मंडळी, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला सध्या शेख साहेब अ, देत आहेत. अ, शुगर या अ, त्रासाला बरेच जण कंटाळलेले आहे. माझ्या घरातही तो त्रास आहे, माझ्या आईला तो त्रास आहे. मी तसंच जर सांगण्याचा प्रयत्न जेव्हा सरांना केला तर त्यांनी मला ह्याविषयी एक अत्यंत महत्त्वाची माहिती माझ्याकडे आहे असं सांगितलं आणि त्यासाठी आपण हा एक स्पेशल व्हिडिओ बनवत आहोत. तर सर, अ, शुगर ह्या म, आजाराचा खूप सगळ्या लोकांना त्रास आहे. खूप वेगवेगळ्या पद्धतीनं शुगर ह्या त्रासामध्ये लोक त्रासलेले आहेत. तर यावरती अ, तुमच्याकडे एक रामबाण उपाय अ, तुम्ही आम्हाला सांगत होतात, तर तो आमच्यापर्यंत न राहता प्रेक्षकांपर्यंतही पोहोचावा या हिशोबाने तुम्ही त्यावरती काय संशोधन केलं आहे आणि कशा पद्धतीचं ते औषध अ, निर्मितीची प्रक्रिया आहे, थोडक्यात सांगा ना.
सर, शुगर प्रत्येक माणसाला शुगर आहे, पण कोणाची उमळती, कोणाची कोणी जास्त होती, कोणाची कमी होते.
हं. जास्त होते.
पण शुगर मेंटेन करण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे एकमेव उपाय म्हणजे आपल्या जंगलामधली एक मेडसिंगीचं झाड आहे.
हं, हं.
म्हणजे मेडसिंगीचं झाड असं राहतो का त्याला त्या झाडाला थोडे काटे काटेसारखे, काटे नसता नसतात पण काटेसारख्या अशा आकाराच्या काड्या राहतात त्याला, आणि त्याचं पान कवटाच्या झाडासारखं त्याचं पानं राहतात, चोपडे राहतात.
हं, हं. हं.
मेडसिंगीचं झाड त्याचं नाव आहे.
हं.
मेडसिंगीचं एक अडीचशे ग्राम पाला ज गरीत धरू आपण, अडीचशे पाला अडीचशे ग्राम पाला मेडसिंगीचा. त्याच्यानंतर क आंब्याचा कवळा पाला.
हं, हं.
आता हे आंब्याचं याचा कवळा पाला घ्यायचा, आंब्याचा झाडाचा कवळा पान म्हणजे कवळं पण याला कवळे पानं नाही आहे पण तरी याला डे कवळे कवळे लाल कलरचे पानं घ्यायचे.
हे- याच्यापेक्षाही कवळे आहे याच्या. हं. हं, हं.
दुसरी गोष्ट का आपली जांभूळ, मग ती कोणती जांभूळ असो, कठोर जांभूळ असली असली तरी चांगलं आहे, आणि आपली साधारण जांभूळ असेल त्याचे पण लाल पानं वरती जे वरती दिसत आहेत लाल लाल पानं, त्या पद्धतीचे पानं तिन्ही सारख्या मात्रा म्हणजे म्हणजे अडीच अडीच ग्रामचे पानं घ्यायचे.
एकदम वरती जे आपल्याला पानं दिसतात त्या पद्धतीचे पानं. हं.
ते पानं वाळून, आता पावसाळ्यात दिवस असल्यामुळे कदाचित ते लवकर वाळत नाही, तर मग त्यावेळेस काय करायचं, दोनशे वाटचा जो बल्ब राहतो आपला, त्या बल्ब खाली ते वाळू घालायचे, म्हणजे लवकरात लवकर वाळलं जाईल.
हं, हं. त्या बल्ब खाली ते वाळत घालायचे.
वाळल्यानंतर त्याचं पावडर तयार करायचा.
हं.
पावडर त्याला एक दोन वेळेस गाळून घ्यायचं गाळणीनं, खूप बारीक पावडर तयार करून एका बाटलीमध्ये भरून द्यायचं ठेवायचा. ज्या माणसाला शुगर आहे त्यांना दररोज एक चम्मच पाण्यात घ्या, सकाळी उपाशापोटी एक चम्मच एक ग्लास पाण्यामध्ये घेऊन त्याला दररोज प्यायचं. त्यात त्या पाल्याचं का आपलं तयार केलेलं चूर्ण, मग तो केल्यानंतर तुम्ही एक सात दिवस कंटिन्यू तुमची जी गोळी आहे ती तुम्ही खात राहा त्याच्यामध्ये, पण कदाचित सात दिवसातून एकदा तरी ती गोळीला सोडावं लागेल, सोडा.
हं. हं, हं. आणि टेस्ट करून बघा की आपल्याला काय परिणाम त्या गोष्टीचा होतोय.
आणि सा हां म्हणजे सर्वप्रथम तुम्ही शुगर तपासून घ्या पहिल्या दिवशी, ज्या दिवसापासून तुम्हाला सुरुवात करायची त्याच्या एक दिवस अगोदर तपासून घ्या.
हं, हं.
त्याच्यानंतर कंटिन्यू सात दिवस याचं प्रमाण करा. गोळी एक दिवस आड किंवा एक दिवसात आठवड्यातून एकदा तरी कमी केली ती तरी चालेल. मग त्यावेळेस पुन्हा सात दिवसानंतर तुम्ही एकदा तपासा, आणि तपासल्यानंतर पुन्हा मग तुम्हाला काही फरक पडलं
हं.
तर निश्चितच त्याचं आपण
वीसच्या ठिकाणी एकोणीस झालं, मग त्यावेळेस गोळी सात दिवसातून फक्त दोनच वेळेस गोळी घ्यायची, याचं प्रमाण कंटिन्यू चालू ठेवायचं. ज्यावेळेस तुम्हाला एकवीस दिवसाच्या आतमध्ये काहीतरी फरक पन्नास टक्के फरक पडला तो गोळी ऑटोमॅटिक तुम्ही सोडून द्यायची ती गोळी.
आणि या याचं सेवन करायचं आहे
आणि ह्या प्रमाणाला तुम्ही याचं सेवन करायचं. कंटिन्यू न करता तुम्ही सात दिवसातून तीन दिवस करा, मग दहा दिवस झाल्यानंतर पुन्हा एखाद्या दिवशी करा, मग महिन्यातून चार दिवस करा, म्हणजे कमी झाल्यानंतर मग याचं प्रमाण कमी करता करता तुम्ही याला कमी बिलकुल कमी करू शकतात.
करू शकतो. जी सगळ्यात सुरुवातीची वनस्पती जी तुम्ही सांगितली तिचं नाव काय म्हणालात आणि ती आपल्याकडे आहे का इथे?
मेडसिंगी
आम्हाला त्याचं एक छोटंसं सॅम्पल बघायला मिळालं.
इथं नाही आहे, पण आपल्या जंगलामध्ये भरपूर प्रमाणात आहे. मेडसिंगी अशी कोणतंच ठिकाण नाही, जसं चाळीसगावच्या परिसरात तर भरपूर आहे. इथं कॉलेज आहे आपलं त्या ठिकाणी आहे, पाठीमागं विठ्ठलपूर परिसर आहे आपल्या ब्रिजच्या पाठीमागं, कारखान्याच्या पाठीमागं, तिथे भरपूर झाड आहे.
आणि त्याला ओळखायचं कसं? मेडसिंगी ह्या प्रकाराला ओळखायचं कसं? त्याची पानं कशा पद्धतीची असतात?
त्याचे पानं कवटाच्या पानासारखेच त्याचे पानं राहतात, बिलकुल कवटासारखे, पण थोडेसे रुंद राहतात आणि चोपडी सेम राहतात.
ओके,
कलर पण सेम त्याचा तसा राहतो, पण रोपटं छोटंसं राहतो, जास्तीत जास्त दहा ते बारा फुटाच्या आत, त्याचं मोठं झाड होत नाही.
त्याचं मोठं झाड होत नाही.
आणि त्याचं खोड पांढरा कलरचा राहतो, पांढरा
आणि ती बर, तर त्याची पानं आपल्याला घ्यायची आहेत, त्याची पण कोवळी पानं आवश्यक आहेत की कशी?
त्याचे फक्त पानं नाही नाही त्याचे कोणते पानं चालतात, कवळे चालतात, निब्बर चालतात, त्याचे कोणते पण चालतात.
बर, मेडशिंगी.
मेड शिंगी
मेडशिंगी नावाची ही अत्यंत गुणकारी वनस्पती आहे जी सध्या आपल्याला इथे नाहीये, ती नव लवकरच आम्ही तुम्हाला या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करू. पण मेडशिंगी, त्यानंतर आंब्याचा कोवळा पाला आणि जांभूळ या झाडाचा कोवळा पाला, ह्या तिन्ही पाल्यांना आपल्याला उन्हाळ्यामध्ये वाळूत घालायचं आहे आणि पावसाळ्यामध्ये शंभर वॉटच्या बल्बच्या खाली त्याला वाळत घालायचं आहे.
आंब्याचं पान बलब.
हे सगळी पानं वाळल्यानंतर याला अत्यंत बारीक प्रमाणात कुटून घ्यायचं आणि हे कुटून घेतल्यानंतर त्याचा एक चूर्ण तयार करायचा आहे आणि तो चूर्ण तयार करून आपल्याला त्याचं सेवन करायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा अवलंब आपण केला तर निश्चितच सरांचं म्हणणं आहे की शुगरसाठी लागणारी ही जी गोळी आहे, आपल्याला शुगरसाठी डॉक्टरांनी गोळी प्रिस्क्रिप्शनमध्ये लिहून दिलेली असते, ती गोळी आपल्याला घ्यावी लागते, तर ती गोळी आपली बंद होईल या चूर्णाचं सेवन आपल्याला विशिष्ट पद्धतीनं करायचं आहे. ते सेवन केल्यानंतर कालांतराने आपली गोळी बंद होतील, इतके चांगले परिणाम आपल्याला या चूर्णापासून घेता येऊ शकतात असं सरांचं म्हणणं आहे. तर अशी ही अत्यंत लाभदायक चूर्ण आपल्याला सरांनी सांगितलेलं आहे. निश्चितच तुम्ही याचा उपयोग करून एकदा तरी याचा अनुभव घ्यावा अशी आमची इच्छा आणि अपेक्षा आहे. अशाच आणि यासारख्या असंख्य दर्जेदार उत्कृष्ट माहितीसाठी, व्हिडिओसाठी तुम्ही बघत राहा Marathi express. Marathi express.